माणसाचं खरं हृदय जे आहे ते अंतरंग चतुष्टय आहे. म्हणून आपल्या ज्ञान जाणीवेमध्ये गुरुचं स्वरूप काय आहे, कारण मन आणि बुद्धी त्याच्यामध्ये आली, म्हणून मन, बुद्धी, चित्त, अहंकार याला अंतरंग चतुष्टय म्हटलं जातं. म्हणजे एक अहंकार जो आहे तो अज्ञानातला असल्याने अशुद्ध रक्त होतच राहतंय, आणि तेच बुद्धीने ते ज्ञान जसं जसं वाढत जाईल तसं तसं अशुद्ध रक्त शुद्ध होणार आहे. म्हणून शुद्धी प्रक्रिया जी आहे ती बेसिकली आपल्या मनबुद्धीच्या जाणीवेतनं होणं गरजेचं आहे. आता काही काही लोकांना म्हणजे हे जे आहे अंतरंग चतुष्टय हे इतकं अज्ञानी असतं की आपल्याला वाटतं, आपण जे म्हणतो मगाशी मी जे गणपतीबद्दल म्हटलो की तो मूलाधारो स्थितोसी नित्यम, मग तू जर माझ्या मुळाचा आधार आहेस तर आधार म्हणजे ज्ञान स्वरूप आहे. मग गणपती आपल्या कुठं आहे? गणपती आपल्या आतच बसलेला आहे. आपण बाहेर 10-10 दिवस ढोल बडवत गणपती साजरा करतो, अथर्व शीर्षाची पारायणाच्या पारायण करतो, 100-100 का हजारो बायका बसतात. मी तर दगडूशेठ हलवाईचे तिथं पाहिलं, पण त्यांना गणपती दिसला का? आणि आपल्या भावनेतला गणपती कुठला आहे की नारळाचे ढीग लावायचे, असा गणपती आपण पूजा करतो. म्हणजे त्या गणपतीमध्ये सुद्धा आपलं किती देहबुद्धी आहे. म्हणजे गणपतीच्या आरती करताना सुद्धा मी जोरात मोठ्यांदी आरती कशी करीन याच्यावर माझा भर आहे, मी अंतर्मुख होतच नाहीये. त्यानंतर मी खिरापत कुठली केली याच्यावर लक्ष ठेवून आरती करणारा माणूस असतो. हे सगळं लहानपणापासूनचे उद्योग आहेत त्या माणसाचे, हे काही असे गेलेले नाही आहेत. मग हे जे सगळं आहे हे अंतरंग चतुष्टयच आहे ना. मग हृदय कुठे आहे? ते मूलाधाराच्याही खाली आहे, मी तर असं म्हणतो. म्हणजे आपल्या गुदद्वाराच्या जाणीवेमध्ये आपलं एक प्रकारे अंतरंग चतुष्टय असेल त्याला देहबुद्धी असं म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. म्हणून तरी तो जो श्रीहरी आहे तो स्वभावानी, त्याचा स्वभावच आहे तो, त्याच्या स्वाभाविकतेतनं आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करणं याला साधना म्हणतात. शुद्धी कशाची करणार आहात तुम्ही? रोज अंग घासून घासून साबणाने शरीर शुद्ध होणार आहे का? नाही होणार आहे. मानसिक शुद्धी हा फार महत्त्वाचा भाग होतो. म्हणून मगाशी जे म्हटलं मी, सुहास्य वदन, प्रसन्न दर्शन, निर्मल अंतःकरण, मितमधुवाचन, सदैव सत्याचरण, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या हे षडविध सज्जन लक्षण, अंगी बाणता पूर्ण होतो वश परमेश, वाहतो जगदंबेची आण, असे सद्गुरू स्वामी स्वरूपानंद म्हणतात.
म्हणून हा जो आत्माराम आपल्याला गाठायचा आहे, हा आत्माराम अशा प्रकारेच गाठावा लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपलं हृदय आहे ते हृदय कशा प्रकारे वर वर न्यायचं ही साधना आहे. म्हणून त्याच्यातनंच हळूहळू एक छोटासा विषय याच्यातला असा आहे की आपल्यामध्येच अग्नितत्व आहे, तेजतत्व असतं आणि ईश्वर हा ज्ञानमय अग्नींनी अग्नीचं स्वरूप मानला जातो एक प्रकारे अध्यात्मामध्ये. आणि त्या भूमिकेतनं आपला जो मूळ अग्नी आहे तो खालती, हे योगाच्या भूमिकेतलं आहे ॲक्च्युली, ती जी टिवटी आहे त्याच्यामधनं तो मूळ अग्नी बाहेर येत असतो. त्याच्यातनंच ज्या तुमच्या चंद्रनाडी, सूर्यनाडी वगैरे हे जे सगळे स्पंद आहेत, हे स्पंद आहेत, लक्षात घ्या. म्हणून हे सगळं निर्गुण जाणीवेमधलं अपराशक्तीचं कार्य आपल्याला समजून घ्यावं लागेल. विषय खूप खोल खोल होत जातो. मग याच्यातनंच पुढे जेव्हा ज्ञानजाणीव आपण विस्फारित करत जातो आपली, त्याच्यातनं त्याच्यातला भुजंग म्हणून जो काही अग्नी आहे तो तयार होतो आणि त्याच्यातनं विवेक आणि ज्ञान, विवेक आणि वैराग्य तयार होतं. म्हणून वैराग्याची खूण ही फार महत्त्वाची होऊन बसते. म्हणून गुरु बरोबर की तुम्ही किती वर्ष राहता आहात याला महत्त्व येत नाही, तुमच्यात वैराग्य आलं की नाही हा महत्त्वाचा विषय. म्हणून सद्गुरू गुरुतत्वाच्या जाणीवेमध्ये जो राहतो किंवा गुरूंच्या सहवासात जो आहे त्याच्यामध्ये त्यांनी हे नक्की बघावं, कारण विषय आपला कुठला आहे की त्याला कशा प्रकारे ती व्हॅक्यूम जाणवते. ती व्हॅक्यूम का आहे? कारण त्याच्यामध्ये वैराग्यच तयार झालेला नाही, तो फक्त शरीरातनं गुरु पाहत राहिला. म्हणून त्या गुरुला नेमकं अंतरंग चतुष्टयाच्या जाणीवेमध्ये बस्त करत जाणं आणि गुकारच अंधकारश्च रुकारच तेज उच्चते, हे जे गुरुचं स्वरूप आहे ते समजणं, तेव्हा मग तो हळूहळू निर्गुण गुरुचं तत्व स्वरूपात जाणायला लागतो. म्हणून स्वरूप स्वानंद एकची जाणे गुरुतत्वासी नित्य भजावे. म्हणून माझ्या जीवनामध्ये एक तर कसं झालं, स्वामी स्वरूपानंदांनी 74 साली देह ठेवला, त्यानंतर स्वामी विद्यानंदांचा एक प्रकारे तत्वज्ञानाचा अभ्यास माझ्यासमोर होता. मी योगी अरविंदांच्याही तत्वज्ञानाचा अभ्यास केला, त्यानंतर ज्ञानेश्वरी, दासबोध याचाही अभ्यास झाले. त्याच्यातनं मग एक प्रकारे एक गुरुतत्वाला कसं समजून घ्यायचं हे मला कुठं ना कुठं तरी आतनं जाणवायला लागलं. कारण मी सुद्धा स्वामी गेल्यानंतर ढसाढसा रडत होतो.
मी इंजिनिअरिंगला होतो त्यावेळेला, कारण परीक्षेच्या वेळेला असं खूप वाटायचं, नक्कीच वाटायचं, का न वाटावं माणसाला, आहे की नाही? आणि त्याच्यामध्ये तर प्रत्येक उन्हाळ्यामधले आपले ते प्रसंग, अनेकविध अनुभव स्वामींचे आहेत जीवनामधले. त्यामुळे पण ही व्हॅक्यूम आपल्याला आपल्या ज्ञान जाणीवेतनंच हळूहळू भरून काढावी लागते आणि मग ते गुरु आपल्या आतमध्ये बसलेले आहेत ही अनुभूती येते. आणि ती अनुभूती सुद्धा कशी येते? गुरु आला तो बदलून गेला भाव. म्हणून गुरु स्वतः आतमध्ये जेव्हा स्थिर व्हायला लागतात तेव्हा आपला भाव बदलायला लागतो, म्हणजे विवेक आणि वैराग्य आपल्यामध्ये स्थिर व्हायला लागतं. यालाच मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. म्हणून साधकांनी आपले देहधारी गुरु नसले तरी सुद्धा सत्संग सोडू नये अशा मताचा मी आहे. कारण सत्संग आणि सत्संग हा भौतिकातला जो आहे, जो कुठले गुरु असतील किंवा त्या जाणीवेमधले असतील लोक जे तत्वज्ञानाला त्यांना तुम्ही गुरुस्थानी मानत नाही, हे बरोबर आहे, ॲग्रीड. कारण हे लोक काय होतात नाही तर सांप्रदायिक होऊन जातात. मी खूप लोकांचा असा अनुभवलेला आहे की ते स्वतःला अडकून ठेवतात की माझ्या गुरूंनी मला हे सांगितले तेच मी करणार. अरे तू लहान होतास म्हणून तुला ते सांगितलं होतं राजा, पण तू आता मोठा झालास ना, गुरु जाऊन आज 2, 3, 10, 15, 20 वर्ष झाली तरी सुद्धा तू जर तुझा विकासच करत नसशील आणि मग मी माझ्या गुरुच्या बाहेर काहीच करणार नाही, कोणाचं पुस्तक वाचणार नाही, हा शुद्ध मूर्खपणा आहे आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणं आहे, लक्षात ठेवा. म्हणून प्रगती ही निसंशयप्रमाणे साधकांनी स्वतःच्या जाणीवेतनच करायची आहे आणि गुरुला तोच शिष्य आवडत असतो जो ज्ञान जाणीवेतनं आपली साधना सातत्याने करत राहत असतो. आणि ज्ञान घेण्याची जी जी केंद्र असतील त्या त्या केंद्रांमध्ये आपलं सद्गुरूचं स्वरूप आठवता यायला पाहिजे. म्हणून ज्ञानेश्वरीचा अभ्यास, ज्ञानेश्वरीवर प्रवचन असतील, भगवद्गीतेवर असतील, काय जे काही विषय असतील अध्यात्माचे ते जरूर अटेंड करा. त्यात आपले गुरु शोधा, त्याला कोणी बंदी केलेली आहे तुम्हाला? गुरुचा शोध आहे हा. आणि त्याचं हे वैश्विक स्वरूप जेव्हा आपल्या समोर येईल तेव्हा खरं माणसामध्ये एक सुसंवाद तयार होईल, साधनेचा सुसंवाद तयार होईल. या अनेकत्वातलं एकत्व त्याला सापडायला लागेल आणि तो हळूहळू मानसिकतेतनं जो त्याची मन जे अज्ञानग्रस्त आहे ते ज्ञानावर आरूढ होईल मन, आणि त्या मनाचा विकास घडेल आणि ते मन हळूहळू अधोमानसिकतेतनं अधिमानसिकतेत जाईल आणि अधिमानसिकतेतनं ते अतिमानसिक जाणीवेमध्ये जाईल, ज्याला स्वामी स्वरूपानंद शून्य, निशून्य आणि महाशून्य अशा अवस्था म्हणतात. ही मानसिकता आहे.
म्हणून ईश्वर हा मनाच्या जाणीवेतनच समजून घ्यावा लागणार आहे, ज्याला ससंवेद्य असं म्हटलं जातं. म्हणून ज्ञानेश्वरांनी सुद्धा किती सुंदर सुरुवात केली आहे बघा. ज्ञानेश्वर तर पहिल्याच ओवीमध्ये, तुम्हाला ज्ञानेश्वर समजून घ्यायचे असतील तर त्यांच्या पहिल्या ओवीचा अभ्यास किमान 2 ते 3 महिने करा. मी तर असं म्हणेन, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जयाजी ससंवेद्या आत्मरूपा. कुठं थेट गाठ घातली त्यांनी पहिल्याच ओवीला की हा जो ईश्वर आहे, जो सद्गुरू स्वरूप आहे, तोच ईश्वर ओम नमोजी आद्या, म्हणजे ओंकाराच्याही असणारा आद्य जो विषय वेदांचा प्रतिपाद्य विषय आहे, म्हणजे संतांच्या सर्व जाणीवांचा. हल्ली जे ग्रंथ आहेत, आपण अगदी उपनिषद माहिती नसतील पण ज्ञानेश्वरी माहिती आहे, दासबोध माहिती आहे, आपण ज्या गुरूंचं सेवा करतो किंवा ज्यांचा अनुग्रह घेतलेला आहे त्यांचे ग्रंथ आपल्याला माहिती आहे. ते काय बोलत आहेत, ते त्यांचा प्रतिपाद्य विषय कुठला आहे, तो ओंकाराच्या पलीकडे बसलेला आहे की ज्याच्यातनं ओंकार तयार झालेला आहे. त्या आत्मरूपाला मी वंदन करतोय. कुठं जाऊन थेट भिडले म्हणून. आणि त्यावेळेला निवृत्तीनाथ समोर बसले होते, ते काही लांब बसले नव्हते, पण ते निवृत्तीनाथांची ओळख काय देत होते असा जर विचार केला तर मला असं वाटतं की साधकाच्या मनामधला हा संभ्रम नक्की दूर होऊ शकेल आणि त्याला कधीच असं दुःख होणार नाही की गुरु माझ्यापासून लांब झालेले आहेत. हाच एकमेव उपाय आहे. उत्तर थोडी विस्तृत होणार आहेत, कारण विषयच तुम्ही असे देतात मला की <laughs> त्या भूमिकेतनं.
<laughs> नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. नाही नाही, अगदी काही प्रश्नच नाही. सुंदर. म्हणजे आता 16 ओळ्याचं खूप अवडंबर अनेक लोक माजवतात की हे केल्याशिवाय पुढे काहीच नाही, कारण इतकं ते प्रचंड त्याचा मनस्ताप घरच्या लोकांना होतो. तर ह्या 16 वेळाविषयी किंवा स्त्रिया त्यातून डिबार केल्या जातात, स्त्रियांनी ते अमुक वाचायचं नाही, तमुक वाचायचं नाही, स्त्रियांचे वेदांचे अधिकार नाहीत, अशा प्रकारची जी काही मतं ह्या काही पिढीची, काही संप्रदायांची आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असं आहे की मी अगोदर जो तुम्हाला पाथ बोललो आपण याच्या अगोदर, <clears throat> तो विकास प्रक्रियेचा पाथ आहे, आहे की नाही? जेव्हा माणूस, आज तुम्ही कुठलीही गोष्ट विचार केला, तुम्ही हे सगळे नियम कुठे लागू करताय तुम्ही, याचा विचार केला का आपण कधी? हे सर्व नियम माणसानेच माणसाला लागू करतोय.
माणूसच माणसाला लावतोय, लक्षात घ्या. मग जो माणूस हे नियम तयार करतो त्याची बुद्धी मोठी म्हणायची का ईश्वराची बुद्धी मोठी म्हणायची? कृष्णाने भगवद्गीतेत असं कुठे सांगितलंय? ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत असं कुठे सांगितलंय? ज्ञानेश्वरांनी स्वतः ज्ञानेश्वरी लिहिली, ती काही लोकांनी पारायण करा म्हणून लिहिली आहे का? मग पारायण करायचा जोर कोणी लावला? माणसानेच लावला ना. हे तो चुकीचा आहे का? चुकीचा नाहीये, परंतु त्यातनं ज्ञानेश्वरी कळेल असं वाटतं का? <laughs> तसाच हा विषय आहे. तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते हेच आहे की ज्यांनी व्रतवैकल्य करा असं सांगितलं ते करू नका असं म्हणता येत नाही, कारण तुम्हाला शुद्ध वाटतं. तुम्ही आंघोळ केल्यानंतर उदबत्ती लावून देवासमोर बसलात तर तुम्हाला छान वाटणारच आहे. इथे प्राथमिक प्रक्रिया आहे, ती तुम्ही कशी टाळू शकाल? परंतु तुम्ही सकाळी 5ला उठणार आहात, बाहेर गडलख्ख थंडी पडलेली आहे, आहे की नाही? आणि त्या थंडीमध्ये किंवा याच्यामध्ये तुम्ही जेव्हा खरं अंतरंग चतुष्टय मोकळं आहे आणि शुद्ध झालेलं आहे, त्यावेळेला आपलं जे काही सकाळचं तोंड धुणं वगैरे ते आवरून फिरायला जाण्यापेक्षा तुम्ही साधनेला बसा असं मी म्हणतो. मग तिथं आंघोळ नसली तरी चालणार आहे, कारण ईश्वर याला काहीच नको आहे. ईश्वराने आंघोळ केलेली पाहिली कोणी? ही माणसाने तयार केलेली सगळ्या गोष्टी आहेत. गणपतीमध्ये आता करता ती भावना आहे, भक्ती आहे, त्याला काही म्हणजे एका ठराविक लेव्हलपर्यंतच मान्यता द्यावी, याच्या पलीकडे त्याला महत्त्व नाही आहे. आता सारसबागेचं, आता आपण पुण्यातले आहोत, सारं थंडी वाजली की त्याला स्वेटर घालतात, फोटो पण येतात, बरोबर आहे की नाही? आता गणपतीला कधी थंडी वाजेल असा विचार केला तर चालेल का? हा ती भावना आहे. त्यांना काहीतरी सगुणामध्ये लोकांचं कुठेतरी अट्रॅक्शन करायचं असतं, त्यांना ही संस्थान चालवायची आहेत ना लोकांना. गजानन महाराजांच्या तिथं गजानन महाराजांनी सांगितलं का गण गण गणात बोते हा भजन करा म्हणून? नाही ना सांगितलं. मग हे कोणी तयार केलं? त्यांना ज्यांना संस्था चालवायच्या त्यांनी तयार केलेलं आहे हे. इवन गोंदवलेकर महाराजांनी सुद्धा श्रीराम जयराम जय जयराम हा मंत्र सांगितला, पण केव्हा सांगितलेला आहे तुम्ही विचार करा. ते खेडं होतं गोंदवलं, आजही खेडच आहे तसं पाहिलं तर. मग त्या काळात केवढं मोठं खेडं असेल, आणि तिथं आजूबाजूला असणारे जी लोकं होती त्यांना त्यांनी काय सांगितलं असेल, बाबा रे तुम्ही एवढं तर करा, श्रीराम जयराम जय जयराम म्हणा तर खरं, बाकी काय तुम्हाला कळणार आहे? एवढं खोल तत्वज्ञान त्या ज्यांना साधं शिक्षण नाहीये त्या लोकांनी, जे ज्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे, ज्यांना खायला प्यायला काही मिळत नाहीये, रोज काम करून पैसे मिळून घरात काहीतरी दोन भाकरी सात्विक ते तरी मानसिकता चांगली आहे, शुद्ध आहे. मग त्या शुद्धामध्ये अजून शुद्धी करण्यासाठी देवाचा आधार घ्या, श्रीराम जयराम जय जयराम म्हणा, असं गोंदवलेकर महाराजांचं म्हणणं आहे. परंतु आज काय होतं, आज आपल्या घरी 2-2 3-3 फ्लॅट आहेत, गाड्या आहेत, घोडे आहेत, पण गोंदवलेकर महाराजांनी आम्हाला सांगितलं श्रीराम जयराम जय जयराम म्हणा. मग आम्ही पुढे जायलाच तयार नाही होत ना. आणि इकडं काय म्हणणार तुम्ही, चैतन्य, ब्रह्मचैतन्य म्हणणं. मग चैतन्य काय आहे? म्हणून आत्मा राम जो गोंदवलेकर महाराजांचा होता तो आत्मा राम समजणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मी व्यक्तिसापेक्ष जाऊ नका, कारण हे समाजातलंच या गोष्टी आहेत, परंतु प्रत्येक संत काय दाखवतो आहे हे समजलं पाहिजे. म्हणून ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज असं म्हटलं जातं. मग ब्रह्म म्हणजे काय आणि चैतन्य म्हणजे काय हा विचार नक्कीच आपल्याला समजला पाहिजे. मला वाटतं याच्यामध्ये सर्वच प्रश्नांची उत्तरं तुमची आलेली आहेत. शुद्धी अशुद्धी ही कुठल्या भूमिकेतनं घ्यायचं हा एक मानसिकता आहे सगळी.
नाही, पण म्हणजे खूप वेळा हा प्रश्न लोकांसमोर येतो की स्त्रिया अस्पर्श समजल्या जातात अनेक वेळा, किंवा त्यांना साधनेचा अधिकार नाही, त्यांना दीक्षा दिली जात नाही अनेक ठिकाणी. हा जो भाग आहे, हा भेद शास्त्रांनी तर काही देवानी तर हा भेद नाही केलेला स्त्री किंवा पुरुष.
हा हे बघा, नाही केलेला, म्हणून पुरुषांनीच केलेला आहे तो.
हा.
आणि त्याच्यासाठी कारणं सुद्धा त्या त्या काळानुरूप असावीत असं माझं मत आहे. म्हणजे ते चुकीचं आहे का नाही, आत्ताच्या काळाला मॅच होत नाही असं म्हणू शकतो आपण.
हा.
कारण काय आहे, हा संपूर्ण समाज पुरुष आहे, एक लक्षात घ्या. हा समाज पुरुष आहे आणि हा समाज पुरुष विकासाच्या जाणीवेतनं प्रकृतीच पुढे पुढे नेत असते. म्हणजे तुम्ही एक ग्रॉस विचार केला तर माणसांचाच करा, बाकी योनींचा सोडून द्या वाटल्यास विचार, कारण त्यांना बुद्धी नाहीये म्हणून. परंतु विकास प्रक्रिया जी घडते आहे ती मन आणि बुद्धीच्याच माध्यमातून चालणार आहे. आणि ज्या त्या त्या काळामध्ये जेव्हा हे तत्वज्ञानाच्या भूमिका अशा प्रकारे मांडल्या गेल्या असतील की स्त्रियांना तत्वज्ञानाच्या भूमिकेमध्ये शिरायला वेळच नसायचा असं असेल एखाद्या वेळेला, त्यांना ते तत्वज्ञान समजणं म्हणजे विटाळेपणा येणं हे नैसर्गिक गोष्ट आहे, आहे की नाही? जसं मग काय तुम्ही सकाळी आपण जो प्रातर्विधीला जातो हे चालतं का देवाला? तर तसाच प्रकार आहे ना तो एक प्रकार आहे. त्यामुळे या गोष्टीला अध्यात्मात तसं स्थान काही नाही आहे, परंतु घरातल्या शुचिता आणि या मेंटेन करण्यासाठी म्हणून त्या काळाच्या जाणीवेतनं घातलेली बंधनं असू शकतात, परंतु त्याच्यामध्ये त्या स्त्रीचं भक्ती किती आहे हे महत्त्वाचं आहे.